मालिकेत काय पुढे आम्हाला बघायला मिळणार आहे आता, कारण मोठा ट्विस्ट सुरू झालाय, त्याच्याबद्दल थोडंसं बोलून आपण मग.
आपली yed lagla premacha मालिका दहा वाजता लागतात, लोकांना माहीतच आहे स्टार प्रवाहावरती. आणि आता सोमवार सातही दिवस असते.
सुरू हो.
ट्विस्ट अँड टर्न्स या मालिकेचं खरं तर आत्तापर्यंत मी मालिका केला, प्रत्येक मालिकेत मेहनत केली, पण या मालिकेत मी प्रत्येक आठवड्याला दहा दिवसाला एक आम्हाला शॉक असतो. मग जी आमची जी ॲक्टिंग टीम किंवा डायरेक्शन टीम याच्या पाठीमागं पण जी टीम आहे क्रिएटिव्हली चॅनेल असेल स्टार प्रवाहामुळे, हे लोक खूप मेहनत घेत आहेत लोकांना काहीतरी वेगळं देण्याचा.
हो हो.
सो प्रत्येक ती स्टोरीज एवढी छान पद्धतीने रचली, छान पद्धतीने लिहून येते, क्रिएटिव्हली त्या गोष्टी वर्क होतात, त्यामुळे ते लोकांचं प्रेमही मिळते.
द्या हो.
आता ट्विस्ट ज्या मालिकेचा मेन गाभा जो आहे म्हण मेन स्थान ते आत्ता सुरू झालं की मंजिरी विधवा असते.
हां. ते उल हां.
सो ते आता समजलं. मग आत्ता तो ती गोष्ट रायाला समजणं, मग रायातला मंजिरीबद्दल वाईट वाटणं, किती तिने किती सहन केलं ह्या सगळ्या गोष्टी, आणि स्वतःलाही मग तिला त्रास न देण्यासाठी Raya आता पुढे काय काय करणार.
काय? हे सहन केलं असेल. हो.
आता सध्याचा एपिसोड उद्या वगैरे ते दिसेल टेलिकास्ट होईल की तो Raya आता मनातलं बोलायला जाणार आहे मंजिरीच्या, विधवा असून सुद्धा जी जी नानाचा सपोर्ट मिळाला आता, मग आत्ता काय होणार आहे की मंजिरी हो म्हणते की नाही म्हणत, हा खूप मोठा ट्विस्ट आहे.
हम्म हम्म. ते पण हां.
त्याच्यानंतरच्या पुढच्या गोष्टी ट्विस्टच ट्विस्ट आहेत. अजून मी म्हणतो ना, आत्ताशी एक पत्ता, एका वर्षात एक पत्ता महत्वाचा, असे तर आम्ही पत्ते टाकतोच म्हण, पण हा मोठा पिलर जे म्हणतो, चार पिलर असतील तर हा मेन पिलर होता तो निघाला, आणि त्याच्याही पुढे अजून खूप मोठे जे चार पिलर असे पिलर आहेत, तर तुम्हाला ते नक्कीच बघायला मिळेल.
हो खोललं. हां. असतातच हो. ॲक्चुअली मोठा होता हो. होणार आहे.
खूप भारीवाला मेन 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 ही स्टोरी खूप भारीवाली आहे. Soul production, Sandeep sir, Sandeep Sikand sir यांचं ते सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
स्टार प्रवाह चॅनल हे खूप मेहनत घेतात आणि आमची संपूर्ण टीम, मी हे म्हणेन की मी खूप खरंच नशिबान आहे, सगळे को आर्टिस्ट मला खूप चांगले मिळाले, सगळे खूप टॅलेंटेड आहेत, कामावरती खूप प्रेम करतात आमच्या सेटवरती सगळी लोकं, त्यामुळे बाकी गोष्टींकडे कोणाच कोणाला वेळ नसतो. काम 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 आणि काम कसं, प्रत्येकाचं काम कसं चांगलं होईल त्याचा, त्यामुळे मालिका त्या पद्धतीने चालली आहे.
चांगलं हो.
सो मी रसिक प्रेक्षकांना एवढंच म्हणेन की आमच्या आपल्या मालिकेवरती yed lagla premacha या मालिकेवरती असंच प्रेम देत राहा. आणि आता Raya म त्याच्या मनातलं मंजिरीला सांगणार आहे, त्याने त्याला काही फरक पडत नाही मंजिरी विधवा असेल किंवा काय असेल. आता काय होणार आहे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर नक्की पहा yed lagla premacha रोज रात्री दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.